नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार. आज मी ॲक्च्युली सकाळपासून ब्लॉग नाही बनवत आहे, दुपारपासून ब्लॉग चालू केला आहे. आज विसर्जनाचा दिवस आहे, तर त्यासाठी आम्ही जिथे गणपती विसर्जन करतो त्या रस्त्यात म्हणजे हे थोडेफार झाडं आणि छोटे छोटे आलेत, तर तो रस्ता साफ करायला चाललो आहेत. आता मंडळी दाखवतो तुम्हाला.
जसं का विलन आले ते शूटिंग करायला. हातात काठी नाही.
सगळे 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 सामान घेऊन रेडी आहेत. कोयती गँग, कोयता गँग,
माणूस आहे.
लाडवाडीचे कोयता गँग. हा इथूनच चालू झालंय. चल वा.
लागली
अरे बनून गेलं.
ह्याला मारायचं.
हा मार सर बाजूला.
हा हे विवेक चालू शुभ असते.
<laughs>
ए बाजूला डायरेक्ट डोळे
खालून घे ना, खालून.
खालून अजून.
खालून घे. चल पुढे, चल पुढे घे.
नको नको, राहू दे ते. अडकलं ना ते. ए, इथं मूर्ती ठेवतो ना.
फक्त मूर्ती ठेवतो ती जागा करूया.
नाही नाही
नाही पण तरी खाली काय असेल
इथं नको काय करू.
मोठ नाही का बी
इथं नाचायचं नाही, इकडे ये. इकडे यायचं.
अरे मूर्ती कुठे ठेवणार आहे?
इकडे ठेवणार आहे मग इथे का बारीक करा.
अरे मग थोडं बारीक मूर्ती का तोंडावर येणार.
आम्ही या रस्त्याने असे वरती आल्याच्या नंतर इथे मूर्ती ठेवतो, तर त्यासाठी ही जागा थोडी बारीक करतोय. आणि इकडून खाली जाताना मध्ये काय येऊ नये म्हणून
हे तू चप्पल नाही आलाय?
आलाय ना. आमच्या वाडीचा विकास हरपलाय, आमच्या वाडीचा विकास हरपलाय.
ट्रान्सपरंट चप्पल आहे. आमच्या वाडीचा विकास होतोय. ही जागा तर पूर्ण क्लीन होते, गणपती बाप्पा बसतात ती वाली, आणि पूर्ण उपटूनच काढतात आणि ते बरं पडेल. आणि ते पाण्याचा फोर्स पण मस्त आहे एकदम. तर आता इकडनं उपटायला चालू करतील ही वाट.
जागा तर होऊ पुढे व्हायला, टेन पुढे व्हायला जागा तर पाहिजे.
बघा आता वाट कशी एकदम साफ दिसते. इकडून आम्ही जाणार त्या लोकेशनला, तिकडे गणपती विसर्जन करणार. आता बघा वाट बघा एकदम कशी पद्धतशीर आहे. हा मस्त आहे एकदम.
किती वेळा बोलतो आम्ही, मला माहिती नाही.
पाय बुडूया जरा पाण्यात.
अरे तेच तर तुला हाताने पण ओढलं ना, नंतर तुम्ही हातानेच काढलं ते.
हात काय लावत नाही, प्रत्येक हात दिसत पैसे हात लावत.
इथलं मस्त
हा आता इथे गणपती व्यवस्थित आपले एवढ्या भागात बसतील. मस्त.
राजू राजू भाईने केलेली
राजू भाई का काम
ते तुमची साफसफाई आहे ना?
आपल्या दोन मूर्त्या व्यवस्थित राहतील ना?
आरामात.
म्हणलं बसून नाही राहणार, काम करणार.
आत्ता जस्ट आमच्या घरची पण शेवटची आरती झाली. आता ते विष्णू लाड आहेत त्यांच्या घरी शेवटची आरती होईल, त्यानंतर विसर्जनाला सुरुवात होईल. ॲडव्हर्टाईज गणपती बाप्पांसोबत फोटोशूट करतायत, बाबा प्रसाद कापतायत.
लवाचा वहिनीचा घाट हे लावा उभा राहा, हे लावा उभा राहा वहिनीचा तुझा.
1 2 3 4. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार,
गणपती लाडू चंद्रावर,
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती बाप्पा उंदरावर,
अरे अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती बसला उंदरावर.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया मोरया मोरया.
दुखाता वाता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा
चल पिक्चर बघतो, डॉक्युमेंटरी.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
जयकार. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार, मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा
3 वेळा खालीवर,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
हा दुसऱ्यांदा, हा तिसऱ्यांदा, हा खोल आता त्याला साईडला कर, हा पाटे पकड.
मंगल मूर्ती.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. ॲक्च्युली काल मी विसर्जनानंतर काहीच व्हिडिओ बनवला नव्हता. त्याचं रिझन असं की माझं स्टोरेज फुल झालेलं, तर मी आता स्टोरेज खाली केलं आहे आणि मी आज 29 तारीख आणि मी निघालेलो आहे मुंबईला जायला, कारण की नेक्स्ट डे माझा इव्हेंट आहे. तर अविनाश मला घ्यायला आला आहे आणि आता मी नाश्ता करण्यासाठी हॉटेल उत्सव इथे आहे.
या मित्रांनो, तुम्ही पण डोसा खायला. हवीला वेगळा शेप दिलाय रे. तर मित्रांनो, I hope तुम्हाला हा पण ब्लॉग माझा नक्कीच आवडला असेल आणि मी पण आता ट्राय करणार आहे म्हणजे जास्तीत जास्त व्हिडिओ टाकायचा. कामामुळे मला ॲक्च्युली टाईम नाही भेटत, पण ठीक आहे. मी पण आता विचार करतोय जे वेडिंग शूट करतो त्या रिलेटेड पण अशा म्हणजे व्हिडिओ काढायच्या लाईव्ह शूट्समध्ये. तर बघूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.